राणांनी पराभवानंतर दिली आहे. तसंच मेरिट विद्यार्थी नापास झाला तर त्याचं दुःख काय असतं ते मला माहिती आहे, असंही राणा म्हटल्यात. दुसरीकडे मी कुठे कमी पडली असेल तर त्यांची तयारी करेन आणि या मैदानात नक्की येणार, असंही राणांनी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना त्यांनी खास त्यांच्या शैलीत शायरीतून विरोधकांना सूचक इशारा दिलाय.
तुम्ही जसं पास झाले, नाईन्टी नाईन अचीव्ह केले, नाईन्टी फाईव्ह अचीव्ह केले, नाईन्टी टू अचीव्ह केले, मी माझ्या एक्झाममध्ये फेल झाली. एक असते की ज्यांनी प्रिपरेशन केली नव्हती तो हारलं, जर तो पडलं, जर तो फेलियर झालं तर ते लाईफमध्ये झोन वेगळं असते. एक मेरिट स्टुडंट जेव्हा काही मार्क्समुळे फेल होतो तर त्याचा दुःख तो मेरिट स्टुडंटच विचार करू शकते. आणि मला असं वाटते की मी कमी पडली असेल कुठे ना कुठे, मी परत त्याची तयारी करेन आणि परत या मैदानासाठी मैदानामध्ये नक्की येईन. बस मैं आप लोगों को इतना ही बताऊंगी, मैं हार जरूर गई हूं पर मेरी हिम्मत को हारने नहीं दूंगी. हिम्मत बांध कर मैंने चार साल बच्चों को टेंथ के बाद, ट्वेल्थ के बाद पार्लियामेंट लेके गई. पार्लियामेंट के काम कैसे होते हैं मेरे अमरावती के बच्चों ने देखना चाहिए.